सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंगरूळपीर शहरातील महात्मा फुले उद्यानात राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांना योगसाधकांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या लेकींचा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सामाजिक संस्थेच्या वतीनं सन्मान देखील करण्यात आला. शहरातील क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यान या ठिकाणी योग सत्राच्या वतीनं सकाळच्या सत्रात राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना तसेच स्वामी विवेकानंदांना अभिवादन करण्यात आलं. या ठिकाणी सर्वप्रथम क्रांतिसूर्य महात्मा फुले, त्याचबरोबर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय मिसाळ, सामाजिक कार्यकर्ते नरेश बजाज, योग साधक संजय दुर्गे, राजू मोरे, योग शिक्षक राम व्यवहारे, पत्रकार अशोक राऊत यांच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ मातेच्या प्रतिमेचा तसेच स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकून मनोगत व्यक्त करण्यात आलं. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा विजय असो, स्वामी विवेकानंदांचा विजय असो या जयघोषणा फुले उद्यान दुमदुमले होते. त्यानंतर समस्त योग साधिका व योग साधकांच्या वतीने प्रतिमेचं पूजन करण्यात आले. जिजाऊ महासाहेबांच्या लेकींना साडीचोळी देऊन कविता व्यवहारे, वंदना दुर्गे, सोनल राऊत, रेखा फुके यांना साडीचोळी देऊन संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर योग शिक्षक राम व्यवहारे, गणेश राठोड यांचा शाल व श्रीफळ देऊन योग साधकांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी महासाहेब त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांच्या विचारांवर आपण चाललं पाहिजे असं देखील त्यावेळी त्यांनी भाष्य केलं. कार्यक्रमासाठी संजय दुर्गे, राजू मोरे, अशोक राऊत, राम व्यवहारे यांनी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे संचालक अशोक राऊत तर आभार प्रदर्शन संजय दुर्गे यांनी केले. जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरूळपीर.